नमस्कार, आज आपण मस्त अशी गुबगुबीत फुगलेली मऊ लुसलुशीत पुरणपोळी आणि सोबत झणझणीत अशी katachi amti कशी तयार करायची ते बघणार आहोत. आजचा स्वयंपाक मी 5 ते 6 लोकांसाठी आणि अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये पुरण कसं तयार करायचं ते सांगणार आहे. तर इथे पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी पुरण बनवायचं आहे. पुरणासाठी मी चणा डाळ घेतलेली आहे. ही फुलपात्राने म्हणाल तर 2 फुलपात्र आणि वजनाने म्हणाल तर अर्धा किलो आहे. आता ही डाळ व्यवस्थित आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ही डाळ 20 ते 25 मिनिट भिजतसुद्धा ठेवू शकता. भिजल्यामुळे डाळ शिजायला मदत होते, लवकर शिजते. आणि आता ही स्वच्छ धुवून घेतलेली डाळ मी कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे. तर डायरेक्ट मी इथे कुकरमध्येच ठेवते आहे, तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भातासारखी सुद्धा लावू शकता. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर अंदाजाने डाळ बुडेल एवढं किंवा त्यापेक्षा जास्तच मी इथे पाणी घालते आहे. जर तुम्हाला अंदाजाने समजत नसेल तर तुम्ही एका वाटीसाठी 3 वाट्या या प्रमाणामध्ये पाणी घेऊ शकता. आणि आता कुकरचं झाकण बंद केल्यानंतर हे कुकर मी गॅसवर ठेवणार आहे. डाळ आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर अगदी छान मऊ अशी शिजवून घ्यायची आहे. कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे आणि कुकर होत आहे तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी गव्हाचं पीठ मळून घेणार आहोत. तर इथे 10 पुरणपोळ्या मी करणार आहे. 10 पुरणपोळ्या करण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारण 3 कप एवढं हे गव्हाचं पीठ आहे. आणि आता या पिठामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, त्यानंतर तेल घालायचं आहे. साजूक तूपसुद्धा तुम्ही इथे घालू शकता. तर इथे मी एक मोठा चमचा भरून तेल घातलेला आहे आणि चुटकीभर हळद घातलेली आहे. हळदीमुळे या पुरणपोळीला रंग खूप सुरेख येतो. आणि आता घालून घेतलेल्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आधी कोरड्या पिठामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर पाणी घालून व्यवस्थित आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. ही पुरणपोळीसाठी जी कणिक तुम्ही मळत आहात ती छान मऊ मळली गेली पाहिजे. म्हणजे ही कणिक खूप जास्त जर कडक किंवा खूप जास्त तंग भिजवली गेली तर पुरणपोळी लाटली जात नाही व्यवस्थित आणि ती फाटत जाते. आणि खूप जास्त सैल भिजवली तर सैल भिजवल्यामुळे लाटत असताना त्याचा आकार बिघडतो आणि ती पोळपाटाला सुद्धा चिकटते. आता भिजवून घेतलेल्या या कणकेवर मी 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला पूर्ण तेल कणिक शोषून घेईल, ॲब्झॉर्ब करेल इतका वेळ आपल्याला ही कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. जेवढी ही कणिक व्यवस्थित मळली जाते तेवढीच पुरणपोळी छान मऊ लुसलुशीत होते. आणि आता ही मळून घेतलेली कणिक आपल्याला साधारण अर्धा तास भिजत ठेवायची आहे. आणि आता कणिक मळत होतो तोपर्यंत इथे कुकरसुद्धा झालेला आहे, शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर गार झालेला आहे. कुकरचं झाकण मी उघडलं आणि आता डाळ कशी शिजली ते सुद्धा आपण पाहून घेऊया.
तर हे बघा, बोटावर चेपल्यानंतर छान मऊ अशी डाळ ही शिजलेली आहे. आणि आता ही डाळ आपण एका चाळणीवर काढून घेणार आहोत. यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. त्याचा वापर आपण कटाच्या आमटीसाठी करणार आहोत. तर अशी एखादी चाळणी घ्यायची आहे आणि चाळणीवर ही डाळ काढून घ्यायची आहे. यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर डाळ शिजवत असताना मी इथे हळद घातलेली नव्हती, त्यामुळे तुम्ही इथे रंग थोडा बघू शकता, वेगळा दिसतो आहे. आता जे पाणी होतं ते मी एका वेगळ्या पातेल्यात काढून घेतलेलं आहे आणि पुरणासाठी शक्यतोवर एखादं जाळबुडाचं पसरट भांडं घ्यायचं आहे, त्यामुळे पुरण शिजत असताना ते तळाशी लागत नाही आणि लवकर पुरण शिजायला मदत होते. आता इथे मी साखरेचं पुरण बनवते आहे. तर ज्या फुलपाताने मोजून मी इथे डाळ घेतलेली होती त्याच फुलपाताने मोजून 2 फुलपात्र एवढी ही साखर आहे. वजनाने म्हणाल तर अर्धा किलो साखर घ्यायची आहे. जर तुम्हाला साखर घ्यायची नसेल तर तुम्ही इथे गूळ घेऊ शकता. तर गूळसुद्धा घेत असताना छान बारीक खिसून घ्यायचा आहे आणि समप्रमाणात घालायचा आहे. सतत ढवळत राहायचं आहे. साखरेचं हळूहळू इथे पाणी झालेलं आहे. व्यवस्थित हलवत राहायचं आहे पुरण, जेणेकरून खाली तळाशी लागायला नको. आणि आता तुम्ही पाहू शकता हळूहळू यातली जे साखर आहे ती पूर्णपणे विरघडलेली आहे आणि डाळ थोडी इथे आकसलेली आहे, म्हणजे थोडी घट्ट झालेली आहे. आता यामध्ये मी चवीसाठी 1/4 चमचा एवढी जायफळ पावडर आणि 1/4 चमचा एवढी वेलची पूड घातलेली आहे. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे. यापेक्षा जास्त ही पुरणाची डाळ आपल्याला शिजवायची नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता थोडी एक 5 मिनिटं वाफ निघाल्यानंतर थोडं हे आकसलेलं आहे, थोडं घट्ट झालेलं आहे. यापेक्षा जास्त तुम्ही जर आटवलं तर ते खूप जास्त कोरडं कोरडं पुरण तयार होतं, छान लुसलुशीत असं तयार होत नाही. आणि आता हे पुरण शक्यतो गरम असतानाच आपल्याला चाळणीवरून असं तयार करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे तुम्ही पुरण यंत्र वापरत असाल तर पुरण यंत्रावर सुद्धा तुम्ही करू शकता. तर चाळणीच्या मदतीने असं मी सर्व पुरण तयार करून घेतलेलं आहे. चाळणीला खालच्या बाजूने जे लागलेलं आहे पुरण ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप जास्त डाळ जर गरम केली तर डाळ खूप जास्त कडक होऊन जाते आणि ते रगडलं सुद्धा जात नाही चाळणीवरून. त्यासाठी खूप जास्त कडक सुद्धा आपल्याला होऊ द्यायची नाही आणि गार झाल्यानंतर सुद्धा आपल्याला इथे हे पुरण वाटायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान लुसलुशीत मऊ असं हे पुरण बनून तयार झालेलं आहे. आणि आता हे कडेला लागलेलं पुरण आपण काढून घेऊया आणि सर्व पुरण व्यवस्थित एकत्र एकजीव करून घेणार आहोत.
आणि आता इथे पुरण छान बनून तयार झालेलं आहे. कणिकसुद्धा इथे अर्धा तास मी भिजत ठेवलेली होती. कणिकसुद्धा अगदी मस्त अशी भिजली गेलेली आहे. ही कणिक छान मऊ आणि जेवढी जास्त वेळ भिजली जाते पुरणपोळीसुद्धा तेवढीच मऊ लुसलुशीत होते आणि लाटत असताना किंवा शेकत असताना ती फुटत नाही. आता तुम्हाला किती मोठ्या आकाराची किती छोट्या आकाराची पुरणपोळी हवी आहे त्यानुसार इथे हा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. त्याला बोटाच्या साहाय्याने असा वाटीचा आकार द्यायचा आहे. वाटीचा आकार देत असताना मध्यभागीचा जो भाग आहे तो थोडा जाडसर ठेवायचा आहे. तुम्ही माझ्या हातात पुरण बघू शकता, अगदी पिठाच्या गोळ्यापेक्षा जास्त मी इथे पुरण घेतलेलं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे जे पुरण आहे या पिठाच्या वाटीमध्ये व्यवस्थित दाबून भरून घ्यायचं आहे आणि असा पोटलीचा शेप द्यायचा आहे आणि तो शेप देत असताना जे वर येणारं पुरण आहे ते मध्ये दाबत घ्यायचं आहे. आणि आता व्यवस्थित सर्व कडा आपल्याला एकत्र आणायच्या आहेत. दोन बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला हा आकार द्यायचा आहे. बघा मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने व्यवस्थित पुरण भरल्यानंतर या ज्या कडा आहेत या बंद करायच्या आहे आणि अशा आपल्याला फोल्ड करून घ्यायचे आहे, जेणेकरून पुरण बाहेर येणार नाही आणि पुरणपोळी फुटणार नाही, छान गुबगुबीत अशी फुगते. मग आता यावर थोडं मी गव्हाचं पीठ लावलेलं आहे आणि या पद्धतीने थोडं हातावर ही चाकी तयार करायची आहे, जेणेकरून आत भरलेलं जे पुरण आहे ते अगदी शेवटी कडेपर्यंत पसरतं आणि मस्त अशी पुरणपोळी तयार होते. अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे आणि लाटत असताना दोघी बाजूंनी आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे. पुरणपोळी लाटत असताना हलक्या हाताने लाटायची आहे आणि पिठाचा अगदी कमीत कमी वापर करायचा आहे. पीठ खूप जास्त लावल्यामुळे पुरणपोळी जी आहे ती भुरकट दिसते आणि कडक होते. त्यासाठी गव्हाचं पीठ अगदी कमीत कमी लावायचं आहे. तवा इथे गरम झालेला आहे आणि तव्यावर मी आता ही पुरणपोळी शेकत आहे. तर तवा खूप जास्त कडकडीत गरम नसावा. कडकडीत गरम असताना जर तुम्ही त्यावर पुरणपोळी शेकण्यासाठी टाकली तव्यावर तर ती चिटकून जाते आणि पुरणपोळी फुटते. सुरुवातीला मध्यम आचेवर पुरणपोळी आपल्याला शेकून घ्यायची आहे, तुपाची धार टाकायची आहे आणि नंतर तुम्ही गॅसची फ्लेम इथे थोडी मोठी करू शकता. आणि तुम्ही पाहू शकता इथे पुरणपोळी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. हे बघा, अजिबात फुटलेली नाही, मस्त अशी फुगून आलेली आहे आणि अगदी कडेपर्यंत फुगलेली आहे. मस्त अशी मऊ लुसलुशीत ही पुरणपोळी तयार होते. शिवाय गार झाल्यानंतर कडकसुद्धा पडत नाही. इथे पुरणपोळ्या मी लाटून घेतलेल्या आहे. याच पद्धतीने 3 पुरणपोळ्या लाटून घेतलेल्या आहे. आणि आता आपण katachi amti कशी तयार करायची ते बघूया. katachi amti बनवण्यासाठी इथे मी कांदा, खोबरं, धणे पावडर, आलं लसूण आणि सुक्या वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहे. जर तुमच्याकडे मिरच्या नसतील तर तुम्ही इथे भाजीसाठी जे तिखट वापरता आहात ते वापरू शकता. इथे कुठलंही साहित्य न भाजताना कच्चंच साहित्य घेऊन आपण मस्त अशी चविष्ट आणि झणझणीत आमटी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. आता ह्या सर्व साहित्य जे मी घेतलेलं आहे ते सर्व साहित्य मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल छान गरम करून घेतलेलं आहे आणि आता या गरम तेलामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचं आहे. तर एका तमालपत्राचे तुकडे मी करून घेतलेले आहे आणि त्यानंतर हे जे वाटण आपण तयार केलेलं आहे ते वाटण या तेलामध्ये घालायचं आहे. तर इथे आपण एकही वस्तू भाजलेली नाही, त्यामुळे ही आमटी लवकर तयार होते. भाजण्यामध्ये जो वेळ जातो तो आपला वेळ वाचतो. आणि आता हा मसाला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. जो कुठला तुम्ही गरम मसाला साठवणीतला वापरता तो गरम मसाला इथे घालायचा आहे. गरम मसाला कसा तयार करायचा ही रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता इथे हा मसाला मस्त असा तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर हे जे पाणी आपण काढलेलं होतं ते पाणी इथे या मसाल्यामध्ये घालायचं आहे. आणि इथे मी थोडी जी डाळ होती ती वाटलेली डाळ इथे काढलेली होती, तर ते दाखवायचं तुम्हाला राहून गेलेलं आहे. एक चमचाभर मी डाळ वाटलेली काढून घेतलेली होती आणि ती त्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेली होती. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. अगदी कडकडीत गरम पाणी मी करून घेतलेलं होतं, ते पाणी मी इथे घातलेलं आहे. साधारण 2 ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. आणि आता व्यवस्थित आपल्याला या आमटीला साधारण 3-4 मिनिटं मंद आचेवर मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. थोडी डाळ मी काढली होती, डाळीमुळे ही जी आमटी आहे ती मस्त अशी घट्ट, दाटसर आणि चविष्ट बनवून तयार होते. तो भाग माझ्याकडून शूट व्हायचा राहून गेला, त्यासाठी क्षमा असावी. आणि आता मस्त आमटीला पूर्ण उकळी आलेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. आणि इथे आमटी आणि पुरणपोळी मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे. अगदी सांगितलेल्या टिप्सनुसार जर तुम्ही पुरणपोळीचा हा स्वयंपाक बनवला तर अगदी नवशिकेसुद्धा इझिली ही टम्म आणि मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी अगदी सहज बनवू शकतात. तर येत्या सणासुदीसाठी तुम्ही ही पुरणपोळी नक्कीच बनवू शकता. कटाची आमटीसुद्धा नक्कीच बनवा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लाईक शेअर करा आणि अशा छान रेसिपीसाठी जळगाव तडका रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा.